तर शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. सुरुवातीलाच बातमी येत आहे की पावसासंदर्भात शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यामध्ये काही भागामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो, काही भागामध्ये तुरळक ठिकाणी मोठा पाऊस होऊ शकतो. हे अंदाज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून राज्याचा अंदाज सांगणार आहे. त्यापूर्वी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन पण दाबू शकता. शेतकरी बंधूंनो, बातमी येत आहे की मराठवाड्याकडे या काही जिल्ह्यामध्ये मोठ्या पावसाचा इशारा हवामान अंदाज पंजाबराव डख यांनी दिला आहे 26 तारखेनंतर. आणि तुरळक ठिकाणी जास्त औरंगाबाद, नांदेड, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद, परभणी, नांदेडच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी मोठा पाऊस होऊ शकतो आजच्या दरम्यान. आज दिनांक 25 जुलै 2024 आणि काही भागामध्ये जास्त ठिकाणी रिमझिम पावसाला सुरुवात आपल्याला दिसत आहे. तर शेतकरी बंधूंनो, विदर्भाकडे बघितलं तर काही भागामध्ये जास्त स्वरूपाचा जास्तीत जास्त पावसाला सुरुवात विदर्भामध्ये 26 तारखेनंतर दिसत आहे. अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिमच्या परिसरामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी पाऊस मोठा दिसत आहे आणि काही भागामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी पाहिले तर रिमझिम पावसाला सुरुवात होत आहे. तर शेतकरी बंधूंनो, खानदेशकडे बघितलं तर काही भागामध्ये जास्त स्वरूपाचा, काही भागामध्ये कमी स्वरूपाचा, काही भागामध्ये रिमझिम स्वरूपाचा पाऊस जास्त दिसत आहे. मालेगाव, चाळीसगाव, धुळेच्या परिसरामध्ये रिमझिम स्वरूपाचा पाऊस आपल्याला जास्त दिसत आहे. तर शेतकरी बंधूंनो, कोकणपट्टी आणि सांगली, साताराकडे बघितलं तर काही भागामध्ये जास्त स्वरूपाचा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाशिक, इगतपुरी, अहमदनगरच्या, सोलापूरच्या परिसरामध्ये मोठ्या पावसाचा इशारा हवामान अंदाज पंजाबराव डख यांनी दिला आहे. तर शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या माध्यमातून. Bye bye.